भुसावळ येथे पतंगाच्या मांज्यांत अडकलेल्या कोकिळेला मिळाले जीवदान. भुसावळ येथे पतंगाचा मांज्यांत मृत्यूंशी झुंज देणाऱ्या कोकिळेला जीवनदान गोसेवकांच्या मदतीने मिळाले आहे. भुसावळ येथे श्रीरामनगरात दोन दिवसांपासून श्रीरामनगरमध्ये एका उंच झाडावर पतंगाच्या मांजामध्ये एक कोकिळा अडकली होती. उंच झाड असल्याने लक्षात येत नव्हते, पण बाकीच्या पक्ष्यांच्या घोळका व आवाजाने परिसरातील नागरिकांनी बघितले असता एक कोकिळा मांजात अडकली असल्याचे दिसले. झाड उंचावर असल्याने जायचे कसे असा प्रश्न पडला. हे दृश्य बघताच गोसेवक संत गजानन ग्रुप सेवा संस्थेचे अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील, श्री किरण पाटील अँब्युलन्सवाले यांच्या मदतीने अखेर त्या अडकलेल्या कोकिळेला झाडावर बांबूच्या मदतीने अलगद काढले आहे. कोकिळेस पाणी पाजत मांजातून मुक्त केले. जखमेवर हळद लावली. बरे वाटल्यावर काही क्षणातच कोकिळेने आभाळाच्या दिशेने प्रस्थान केले आहे. या पवित्र कार्यात किरण पाटील, राजेंद्र पाटील गोरक्षक व राष्ट्रीय हिंदू वाहिनीचे रोहित महाले, बल्लू धायडे व समस्त गोभक्त यांनी प्रयत्न केले आहे. भुसावळ येथील गोसेवक केवळ गोमातेची सेवा करीत नाही, तर मनुष्य असो, पक्षी असो, यासाठीही त्यांचे कार्य अविरत सुरू असल्याचे हे उदाहरण आहे.